महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन जनसामान्यांच्या प्रश्नांपेक्षा नको त्या कारणांमुळे जास्त गाजलं. विधानभवनात झालेली मारामारी, वादविवादानं हे अधिवेशन ढवळून निघालं. अशातच आता राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी शेअर केलेल्या एका व्हिडिओनं राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहात जंगली रमी खेळत असल्याचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केला. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि वाद हे समीकरण काही नवीन नाही. आपल्या वादग्रस्त विधानामुळं कृषीमंत्री कोकाटे नेहमी चर्चेत असतात. अशातच आता त्यांचा राज्याच्या पावसाळी अधिवेशनातील एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये ते चक्क अधिवेशन सुरू असताना सभागृहात मोबाईलवर पत्त्यांचा गेम खेळत असल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्विट केला. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना, राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्यानं कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी, असा टोलाही त्यांनी लावला.